हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार चौदा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. राजेशने चक्क I C यूमध्ये घुसून वॉर्ड बॉयच्या वेशामध्ये ईश्वरीच्या बाबांचा ऑक्सिजन सप्लाय बंद केलाय आणि त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. मग आता ईश्वरीच्या बाबांचं काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राजेशचा माणूस राजेशला सगळी माहिती देतो तेव्हा राजेश विचार करतो, नाही नाही, असं होऊन चालणार नाही. जर तो ईश्वरीचा बाप ढगात नाही गेला तर अर्णव हा जेलमध्ये कसा जाईल? बरं झालं तो जरी रस्त्यावर मेला नसेल तरी मी त्याला I C यूमध्ये मारेल आणि त्या अर्णवचं सुद्धा सर्वस्व हिरावून घेईल, असा विचार करून राजेश आपला पुढचा प्लॅन बनवतो. तर इकडे ईश्वरी ही हॉस्पिटलमध्ये असते. I C यूमध्ये असलेल्या बाबांकडे पाहते आणि रडू लागते. ती खूप दुःखी असते. आपल्या बाबांबरोबर हे काय झालं, आपले बाबा कधी बरे होतील, कधी शुद्धीत येतील याचाच विचार ती करत असते. त्याच वेळेस आकाश तेथे पोहोचतो आणि तो नम्रता आणि सुप्रियाजवळ जातो आणि विचारतो, हे सगळं कसं घडलं? आकाशला पाहून ईश्वरीला प्रश्न पडतो, आकाश सर आलेत परंतु अजून अर्णव सर का नाही आलेत? त्याच वेळेस तेथे एक पोलीस हवालदार येतो आणि विचारतो, लिंक रोडवर झालेल्या ॲक्सिडेंटची फॅमिली तुम्हीच आहात का? ईश्वरी हो म्हणून सांगते. तेव्हा हा पोलीस हवालदार म्हणतो, आम्हाला तुमचं स्टेटमेंट घ्यायचंय. तर आकाश त्याला प्रयत्न करतो समजावण्याचा आणि म्हणतो, साहेब तुम्ही नंतर स्टेटमेंट घेऊ शकाल का? आता आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत. तर हा पोलीस हवालदार सांगतो, तसं नाही जमणार, पोलीस प्रोसिजर असते ती करावीच लागते. तर आकाश म्हणतो, तुम्ही माझं ऐकून घ्या, थोड्या वेळाने घेतलं तर नाही चालेल का? तर हा पोलीस हवालदार चिडून म्हणतो, तुम्ही यांचे कोण आहात, मध्ये मध्ये बोलू नका, गप्प बसा. आकाश गप्प बसतो. हा पोलीस हवालदार विचारतो, ॲक्सिडेंट कुणी केला हे तुम्हाला माहिती आहे का? तुमचा कोणावर संशय आहे का? ईश्वरी आणि सुप्रिया सांगतात, नाही, आमचा कोणावरही संशय नाहीये. त्यानंतर ईश्वरी आपलं स्टेटमेंट देते की बाबा घराबाहेर कधी निघाले, त्यांना हे सगळं कधी समजलं. पोलीस हवालदार तेथून निघून जातो. त्याच वेळेस राजेश तेथे पोहोचतो, पण आकाशला पाहून तो चांगलाच घाबरतो. आकाश येथे काय करतोय हाच प्रश्न त्याला पडतो. आकाश हा सुप्रियाला चांगला धीर देतो की काकू काहीही काळजी करू नका, काका लवकरच बरे होतील आणि काहीही गरज लागली तरी मला कॉल करा. राजेश तेथून पळून जातो. आकाश जाऊ लागतो तेव्हा ईश्वरी त्याला विचारते, आकाश सर, अर्णव सर का नाही आलेत? तर आकाश सांगतो, दादाला काहीच याबद्दल माहिती नाहीये, मी त्याला कळवतो, तो येईल, असं म्हणून आकाश तेथून निघून जातो. सुप्रिया रडू लागते. ईश्वरी सुद्धा खूप दुःखी होते, तिला बाबांची काळजी वाटत असते. तर इकडे आजी आणि अर्णव अंजलीला घेऊन घरी परत येतात. तेव्हा मामा विचारतो, आपल्या डॉक्टरची ट्रीटमेंट सुरू आहे ना, मग स्पेशालिस्टची काय गरज आहे? अंजली सांगते, आजकाल त्यांना माझी खूप काळजी वाटते म्हणून त्यांनी स्पेशालिस्टकडून ट्रीटमेंट करून घे असं मला सांगितलंय. अर्णव हा आपल्या कामाबद्दल बाहेर जाऊ लागतो तर आजी त्याला म्हणते, आधी जावई बापूंना कॉल कर, ते आपल्या कामासाठी बँगलोरला गेलेत ना, त्यांना कळव की आम्ही अंजलीला घेऊन हॉस्पिटलमधून घरी आलो आहोत. अर्णवचा नाईलाज होतो आणि तो राजेशला कॉल करतो. तर इकडे राजेश हा हॉस्पिटलमध्येच फिरत असतो. जोपर्यंत आकाश घरी जात नाही तोपर्यंत मला माझं काम करता येणार नाही. तेवढ्यात अर्णवचा फोन आलाय हे पाहून तो चांगलाच खुश होतो. आता टाइमपास करता येईल असा विचार करून तो फोन उचलतो. अर्णव हा सगळे समोर असल्यामुळे त्याच्याशी खूपच प्रेमाने बोलतो की जीजू, आम्ही ताईला घेऊन स्पेशालिस्टकडे गेलो होतो, आता घरी परत आलोय. तर राजेश माजल्यासारखा म्हणतो, तिला कोठे घेऊन जायचं तेथे घेऊन जा, मला तिची काही पडलेली नाहीये. हे ऐकून अर्णव खूप चिडतो, परंतु समोर सगळे असल्यामुळे त्याला काहीच बोलता येत नाही. तेव्हा राजेश म्हणतो, गप्प कशाला बसलाय, दे ना उत्तर मला, उत्तर देता येत नाहीये का? का माझ्या लाडक्या बायकोसमोर तुझी बोलती बंद झालीये? अर्णव हसू हसूनच बोलू लागतो. त्याच वेळेस त्याला पुन्हा पुन्हा आकाशचा कॉल येत असतो, परंतु राजेश बरोबर बोलत असल्यामुळे त्याला आकाशचा फोन उचलता येत नाही. तेव्हा राजेश त्याला म्हणतो, तुला काय वाटलं, तुम्हाला बँगलोरला पाठवलं म्हणजे खूप मोठा तीर मारला का? पण येथे हॉटेलच्या रूममध्ये बसून सुद्धा मी तुझी वाट लावलीये आणि लवकरच तुला त्याबद्दल कळेल. अर्णव हा रेंज नाहीये असा बहाणा करून बाजूला जातो आणि म्हणतो, कोणाची वाट लागलीये हे तुला कळेलच आणि स्वतःला जास्त तुर्रम खान समजू नको. तर राजेश म्हणतो, तुला कळेलच कोण खरा तुर्रम खान आहे, आणि तो फोन कट करतो. अर्णव विचार करतो, नेमकं याच्या मनात काय चाललंय. तर इकडे ईश्वरी ही हॉस्पिटलमध्ये बसलेली असते. ती खूप दुःखी असते. त्याच वेळेस तिला अर्णवचा आवाज येतो, मिस इंदोर. ती इकडे तिकडे पाहते, परंतु अर्णव नसतो. तिला अर्णवचा भास झालेला असतो. नम्रता तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि म्हणते, चहा पी, सकाळपासून तू काहीही खाल्लेलं नाहीये, चेहऱ्यावर थोडं पाणी मारू नये. परंतु ईश्वरी त्यासाठी नकार देते. नम्रता तिला म्हणते, मला माहितीये अर्णव सर आले नाहीत म्हणून तू दुःखी आहेस ना. ईश्वरी चिडून म्हणते, अर्णव सर कशाला हवेत, कोण आहेत अर्णव सर, जादूगार आहेत की डॉक्टर आहेत? ते आल्यामुळे काय आपल्या बाबांना शुद्ध येणार आहे का? नम्रता म्हणते, मला माहितीये तू त्यांचीच वाट पाहतेस. परंतु ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते, ताई तुला काय वाटतं, आकाश सरांनी इथून बाहेर गेल्यानंतर अर्णव सरांना कॉल केला नसेल का? बाबांच्या ॲक्सिडेंटबद्दल त्यांना सांगितलं नसेल का? परंतु ते आले नाहीत. त्यांना असं वाटलं असेल आपल्या एका मैत्रिणीचे वडीलच आहेत, त्यांचा ॲक्सिडेंट झाला तर काय फरक पडतो, त्यांनी त्यांचा इगो सांभाळला, मग आपण त्यांची कशाला वाट पाहायची. ईश्वरी अर्णववर खूप चिडलेली असते.
तर इकडे अर्णव हा आकाशला कॉल करतो, पण आकाशचा फोन लागत नाही. मामा विचारतो काय झालं, तर अर्णव सांगतो जेव्हा मी राजेशशी बोलत होतो ना तेव्हा आकाशचा कॉल येत होता, पण आता त्याचा कॉलच येत नाहीये. तर मामा त्याला म्हणतो मी एका कुरिअरवाल्याला पाठवलं होतं, ईश्वरीच्या घरी सुद्धा कुणी नाहीये. तर इकडे ईश्वरी ही अर्णववर खूप चिडलेली असते आणि म्हणते तसं तर जेव्हा मला त्यांना भेटायचं नव्हतं पण त्यांना मला भेटायचं होतं, पुन्हा पुन्हा मला भेटण्याचा प्रयत्न करत होते, पण आज मी त्यांना भेटायला बोलवलं. बाबांचा इतका मोठा अपघात झालाय पण त्यांना आपल्याला भेटायचं नाहीये, ते आपल्यावर राग दाखवताय, मग मलाही त्यांची काही गरज नाहीये. नम्रता ईश्वरीला समजवण्याचा प्रयत्न करत असते की आपणच त्यांचा नंबर ब्लॉक केलाय ना. तर ईश्वरी म्हणते ते तर the great A S R आहेत ना, त्यांच्यासाठी काय अशक्य आहे, मग त्यांना बाबांच्या अपघाताबद्दल कळलं नसेल का, त्यांना येथे येता आलं नाही का, असं म्हणून ईश्वरी ही नम्रतावरही चिडते आणि अर्णववर सुद्धा तिचा राग असतो. नम्रता तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, तर ईश्वरी ही ढसाढसा रडू लागते. नम्रता तिला समजावून सांगते जर तूच अशी रडली तर काय होईल, आईला कोण सांभाळेल. ईश्वरी डोळे पुसते आणि म्हणते खरंय ताई तुझं, मी नाही रडणार. बाबा जर बरे होऊन माझ्या समोर उभे राहिले तर त्यांना माझं असं रडकं तोंड नाही आवडणार, आणि ती स्वतःला शांत करते. तर इकडे अर्णव आणि मामा या दोघांना प्रश्न पडलेला असतो की नेमकं काय झालं असेल, राजेश हा कोणता प्लॅन बनवत असेल, राजेशची पुढची पायरी काय असेल. तर ईश्वरी आणि नम्रता या दोघीही एकमेकींना मिठी मारून रडू लागतील. बाबांचं पुढे काय होईल याची भीती त्यांना वाटत असते. अर्णव हा अजून मला ईश्वरीचा कॉल का नाही आला, ईश्वरीने मला का भेटायला बोलवलं असेल याचाच विचार करत असतो. ईश्वरी ही स्वतःला सावरते, परंतु त्याच वेळेस आत्या पुण्यावरून परत येते आणि दादाची अशी काय हालत झालीये हे पाहून ती रडू लागते आणि विचारते हे सगळं कसं झालं, कोण होता तो नालायक माणूस, त्याला एवढा धडधाकट माणूस दिसला नाही का, असं कसं उडून गेला, त्याचं वाटोळ वाटोळ होईल असं ती म्हणते आणि दादासाठी रडू लागते. ती सुप्रियाला म्हणते सुप्रिया हे काय झालं, दादा किती खुश होता, ईश्वरीच्या लग्नाचा मुहूर्त त्याने काढला होता, आपल्या मुलीच्या लग्नासाठी तो किती एक्सायटेड होता, हे सगळं घडलंय, आता काय करायचं, मी आता सिद्धिविनायकाला जाते आणि त्याला प्रश्न विचारते की तू माझ्या दादाबरोबर असं का केलं. ईश्वरी ही आत्याला शांत करते, समजावून सांगते तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, नाहीतर आपण काय करणार आहोत. तेव्हा आत्या ही स्वतःला सावरते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश अर्णवला फोन करून सांगेल की ईश्वरीच्या बाबांचा अपघात झालाय, त्यांच्या डोक्याला खूप मार लागलाय, त्यामुळे त्याला मोठा धक्काच बसेल. तो अर्णव हॉस्पिटलमध्ये जाऊ लागेल. तर आजी त्याला म्हणेल तुला माझी शपथ आहे, तू येथून कुठेही जायचं नाही, त्यामुळे अर्णवचा नाईलाज होईल. तर दुसरीकडे राजेश हा चक्क हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉयच्या रूपात I C यूमध्ये जाणार आणि I C यूमध्ये गेल्यानंतर ईश्वरीच्या बाबांचा ऑक्सिजन सपोर्ट बंद करणार, त्यांना मारण्याचा प्रयत्न करेल. मग आता ईश्वरीच्या बाबांचा जीव वाचेल का, अर्णव हॉस्पिटलमध्ये जाईल का, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.